नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार दिनांक 24 मे 2024. आज आपण आला आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती देवळाच्या आवारात. बघूया आजचे कांदा बाजारभाव. काय 55 गेलं. ही गोल्टी काय भाव गेली? 1050. कांदा काय भाव गेले? का हो कांदा गेले ना तू? काय भाव गेले? काय भाव गेले गोल्टी? 750 गेले. दादा, काय भाव गेले? 1840. काय भाव गेले? हा, 1250. हा, 1500 नास. 1271 गेले. हा, काय भाव गेले का?
1065.
1065 गेले. ती कोणाची?
आई बी आपली सेना.
काय भाव गेले?
ती 1250.
1250 गेले.
हा. हे ना, येईल घेऊन पाहता नाही.
काय भाव गेले का? काय भाव गेले?
1285.
1285 गेले.
काय भाव गेले?
1355.
1355 गेले.
नाही, 1455.
1455 गेले.
काय कुठे पाठवू रे?
काय भाव झाले काय?
1355.
1355 गेले. काय भाव गेले?
1600, 1620.
काय भाव गेले? काय होता? काय भाव गेले?
1780.
1780 गेले. ते काय भाव गेले? 1775. 1655 गेले. ना तुमचे का? काय भाव गेले? 1060 गेले. काय भाव गेले हो? हो दादा, काय भाव गेले? 1580 गेले. काय भाव गेले का? काय भाव गेले? 1350. काय भाव गेले दा? काय भाव गेले? 1100 रुपये. गोल्टे काय भाव गेले? 1005. काय भाव गेले?
705.
705. हे कोणाचे?
आपलं.
काय भाव गेले?
1750.
1750 गेले. काय भाव गेले?
1185.
1185.
काय रेल्वे बनवणार ना?
काय भाव गेले?
1755.
व्हिडिओ बनणार. गोल्टे काय भाव गेले? गोल्टे काय भाव गेले? 965 गेले.
1700 रुपया, 1700, 1775, 1800 रुपया, 1850, 1875, 1875, 1900 रुपया, 1905 रुपया, 1910, 1915, 1915, 1 15 2, 1915 रुपया 3 भूषणराव.
ना ना व्हिडिओ चालू इकडे पहा.
घ्या.
1350, 1355, 1360, 1370, 75, 1380, 1380, 80, 1380.
घेतो घेतो दिवाळी म्हणा.
1600.
1500, 1600 रुपया, रुपया.
95. 1700.
1750, 1700, 1800 रुपया, 1805 रुपया, 10 रुपया, 1825, 1850, 1855,
50. आणि 50. 55.
60,
1860, 1875,
75.
80,
ए माल घ्या, ए भैया.
1905 रुपया, 1910,
10,
आवाज ऐकायला
15, 1915,
20,
कांदा दादा, कांदा सरासरी चांगली आहे.
1920, 25, 1925, 1930, 35, 1935, 1940,
30, 40,
50.
50, 55, 60, 1960, 65,
55, 65.
75.
75, 75, 1 75, 1975, गवाई.
10. हो, जवाई तर जवाई.
जवाई.